शिरूरमध्ये पुन्हा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार? लोकसभेच्या पराभवानंतर आढळराव पाटील मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. shivajirao adhalrao patil पुन्हा स्वगृही परतण्याच्या तयारीत. लोकसभेचा पराभव आढळराव पाटलांच्या जिव्हारी. राज्याच्या हाय व्होल्टेज मतदारसंघांमध्ये पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा गट महायुतीत सहभागी झाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सातत्यानं पाहायला मिळत होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर होणारी ही पहिली लोकसभा निवडणूक होती. बारामती पाठोपाठ शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी जाहीर आव्हान दिलं होतं आणि शिरूरच्या जागेसाठीच शिवाजीराव आढळराव पाटलांचा शिंदे गटातून राष्ट्रवादीत प्रवेशही करून घेतला. मात्र शरद पवार गटाच्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटलांचा दारुण पराभव केला. आढळराव पाटील हे शिरूर लोकसभेचे माजी खासदार आहेत. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बंडखोरी केल्यानंतर
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आढळराव पाटलांनी शिंदेंना साथ दिली आणि केवळ लोकसभेसाठीच आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलं. मात्र तरी देखील शिरूरच्या मतदारांनी त्यांना काही स्वीकारलं नाही आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात दुसऱ्यांदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. सलग दोन वेळा झालेला पराभव आढळराव पाटलांच्या चांगला जिव्हारी लागलाय. पक्ष बदलूनही काहीही फायदा न झाल्यानं आढळराव पाटील पुन्हा स्वगृही परतण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा तेव्हापासून सुरू झाल्यात. अगदी काही महिन्यांपूर्वी लांडेवाडीमध्ये आढळराव पाटलांनी जनता दरबार भरवला होता आणि त्यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आढळरावांना स्वगृही परतण्याची विनंतीच केली होती. दादा, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्ही परत या, अशा घोषणाच त्यांनी या जनता दरबारात दिल्या होत्या. त्यावेळी कार्यकर्त्यांचं प्रेम पाहून आढळराव पाटील काही काळ भारावूनही गेले होते. लोकसभेच्या पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या कुठल्याच कार्यक्रमाला किंवा दौऱ्याच्या ठिकाणी आढळराव पाटील हे दिसले नाहीयेत. आजही अजित पवार हे खेड, चाकण, आळंदी अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावाही झालाय आणि यापैकी कुठल्याच कार्यक्रमाला आढळराव पाटलांनी हजेरी लावली नाही. मागील अनेक दिवसांपासून आढळराव पाटील हे काहीसे शांत झाल्याचंही दिसून आलंय. तब्बल सत्तर हजारांच्या मताधिक्यानं आढळराव पाटलांचा पराभव झालाय. एकीकडे शिंदे गटातील कार्यकर्त्यांच्या भावना तर दुसरीकडे स्वतःच्या मनाचा कौल घेत आढळराव पाटील खरंच शिंदे गटात पुन्हा जातील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओही तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.